देगलूर बिलोली असम्बली हलके में सियासी गहमा गहमी तेज़ हो गई है। देगलूर बिलोली असम्बली हलके से इंतखाब लड़ने के ख्वाहिशमंदों की जानिब से पार्टियों की अदला बदली शुरू हो गई है। ऐसे में कुछ ऐसे भी लीडर हैं जो अपनी पार्टी को मजबूत करने में लगे हुए हैं। देगलूर कांग्रेस के लीडर और साबिक सदर देगलूर बाजार समिति गिरिधर पाटिल सोगांवकर भी ऐसे ही लीडर हैं जो इंतखाबात के लिए अपनी पार्टी को मजबूत करने में लगे हुए हैं। गिरिधर पाटिल पिछले 21 बरसों से कांग्रेस में खिदमात अंजाम दे रहे हैं। पार्टी में और पार्टी कारकुनों में इनकी पकड़ मजबूत मानी जाती है। देगलूर में Meri Awaz News 24 live के नुमाइंदे सैयद समी ने गिरिधर पाटिल सोगांवकर से एक ख़ास मुलाकात की। पेश है ये ख़ास रिपोर्ट।
देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गिरीधर पाटील सुगावकर आज अनेक वर्ष काँग्रेस पक्षासोबत काम करीत आहेत आणि त्यांच्या मागे असंख्य असे कार्यकर्ते जोडले गेले आहेत. देगलूर तालुक्यातील सुगाव येथील त्यांचे आज आपण निवासस्थानी आलो आहोत आणि खास थेट मुलाखत करून सांगत आहोत की गिरधर पाटील, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती देगलूर. पाटील, नमस्कार. आज आपण अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये आज सभापती होत्या काँग्रेस पक्षामध्ये, आज मार्केट कमिटीचा आणि तालुक्यातील देगलूर बिलोली तालुक्यात अनेक लोकांचे आपले संपर्क आहेत, तर येणारी विधानसभा जे निवडणूक आहे ते आपण कशी पाहता?
म्हणून आजच्या या देगलूर बिलोली मतदारसंघात सर्वात मोठी भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. ज्या माणसाला या मतदारसंघात जितेश अंतापूरकर आणि त्याच्या रावसाहेब अंतापूरकरला देगलूर बिलोली मतदारसंघातील लोकांनी बापाला 23,000 निवडून दिलं आणि मुलाला 42,000 निवडून दिलं. दिल्याच्या बाद 5 वर्षात हा जितेश अंतापूरकर मतदारसंघातल्या कोणालाही भेटलेला नाही आणि मतदारसंघातल्या सर्व लोकांना एवढं त्रास दिलेला आहे. माझा स्वतःचा अनुभव सांगतो मी. काँग्रेस पक्षाचा हा निवडून आलेला आमदार, मतदारांनी 42,000 निवडून दिलेल्या आमदारानं जर मतदारसंघातल्या कोणाला भेटत नसेल आणि आज परवाच्या मतदानामध्ये एक 25 कोटी घेऊन जर BJPत जाऊन थांबत असेल, त्याच्या एवढा नालायक उमेदवार कोणी नाही.
नेमकं आता तुमचं म्हणणं आहे की आपण काय दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार अशी चर्चा आहे का?
मी दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार नाही, पण माझी काँग्रेस पक्षाला विनंती आहे, माझ्या मतदारसंघात तिकीट द्यावं. मी आज अजून बरेचसे गोष्टी ऐकलेलो.
आता असं जर पक्षांतर्गत तुम्हाला जर दुसऱ्या पक्षाने जर तुम्हाला असं काही ऑफर केलं तर?
मी आज दुसऱ्या पक्षाचा विचार करत नाही, मी आज काँग्रेस पक्षाचा विचार करतो. काँग्रेस पक्षासोबत आहे, पण मतदारसंघात तिकीट द्यावा माझी तळमळीची विनंती आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तर आपलं काय याच्यामध्ये अपेक्षा राहील की विधानसभा
मतदारसंघात मतदारसंघात तिकीट नाही दिलं तर आपण गप्प बसतो, काय करतो अगदी पर्याय आमच्यानं काय विरोध करणं होणार नाही, विरोध तर होईना, हां गप्प बसतो का? माझी आज बी तळमळीची विनंती आहे, हनुमंतरावनं कुठं अमिषाला पडून का, हनुमंतराव बेटमोरेकरनं अमिषाला पडून मतदारसंघ सोडून लोकांना तिकीट देऊ नये. माझ्याकडे आज बातमी आली आहे, साबणे किंवा अविनाश घाटे उमेदवार काँग्रेसचा आहे, दोन्ही मुखेडचे उमेदवार आले तर आम्ही काय करावं मतदारसंघवाले?
नाही, असं नेमकं तुम्हाला असं कसं?
माझं मत आहे, माझं मत आज आहे, ते दोघंही माझे मित्र आहेत. हनुमंतरावही जिगरी मित्र आहे, साबणेही मित्र आहे, घाटेही मित्र आहे. म्हणून माझं मत आज मला कळालं आहे, घाटेचा उद्या प्रवेश व्हायला आहे.
नाही, आपण एका देगलूर तालुक्यात एक सभापती या नात्यानं आज देगलूर तालुक्यातील मार्केट कमिटी जी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आपण काही काळ सभापती होता आणि देगलूरच्या सगळे ग्रामीण भागातली आपल्याला एक जाणीव आहे, त्यासाठी एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तुम्हाला ओळखलं जाते.
माझी देगलूर तालुक्यातील सर्वांची इच्छा एकच आहे, मतदारसंघात उमेदवारी द्या. पण त्यांचं मत मला पटना गेले. माझी आज बी त्यांना विनंतीच आहे.
आणि वेळ आहे असे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही अजून काय ठरवलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
माझी विनंती आहे की आज ठरले म्हणलो का मी, माझी विनंती आहे, परवा तालुका अध्यक्ष करताना तालुका अध्यक्ष पुरुष की महाराष्ट्रात एकही महिला नाही, तर देगलूरमध्ये महिला केली. चुकीचं मला वाटलं म्हणून बोललो मी.
बरं, याच्यानंतर पुढील काय आपले
पुढील कार्यकर्ते मतदारसंघात तिकीट दिलं तर काँग्रेससोबत 1000% आहे, न दिलं तर विचार करतो पुढचा.
देगलूर बिलोलीमध्ये अनेक असे जे विधानसभामध्ये जे आमदार आहेत त्यांनी अनेकांनी यांची अपेक्षा लागलेली आहे तिकिटासाठी, तर नेमकं तिकीट कोणाला भेटेल पक्षांतर्गत?
देगलूर बिलोली मतदारसंघात 33 उमेदवार आहेत, 33पैकी माझ्यापाशी 20 लोक होते गेले. मतदारसंघातले उमेदवार तेच आहेत. तिकीट कोणाला द्यावं त्यांचा प्रश्न आहे. म्हणजे मी कोणाचं नाव सांगत नाही, कसं आहे पक्षानं सर्वे कराल, पण मतदारसंघात द्यावं एवढी माझी विनंती आहे.
नेमकं आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय देगलूर बिलोलीच्या सगळं जनतेला तुम्ही सांगा.
जर हनुमंतराव पाटलानं अध्यक्षानं जर तिकीट बाहेर दिलं, आजच सांगतो डिपॉझिट जप्त होणार काँग्रेसचं. आणि एकमेव चुकीमुळं अध्यक्षांच्या माझं मत.
सोबत होते त्यांचं आज पक्ष निष्ठावंत पक्षाचे ते काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार आज त्यांची थोडी काही नाराजगी आहे की तालुक्याचं जे अध्यक्ष होते ते फक्त महिलांना न देता पुरुषांना द्यावाची त्यांची विनंती होती. परंतु आज देगलूर तालुक्यातील देगलूर बिलोली जनतेसाठी आज एक निर्णय ठरणार आहे की आज देगलूर तालुक्यातील येणाऱ्या विधानसभेत कोणाकडे लक्ष लागलं आहे, पूर्ण देगलूर मागणी जनता करीत आहेत. परंतु सुगावकर जे सभापती आहेत आज त्यांची आपण थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत. देगलूर शहरावर मी सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Sugaon.